नमस्कार लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जुलै महिन्याच्या हप्त्याचे वितरण आजपासून आधार नंबर लिंक असलेल्या बँक खात्यात हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली. हे पैसे रक्षाबंधनच्या अगोदर एका दिवसाने येणार होते, परंतु आजपासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या 1500 रुपयाचे मानधन आपल्या आधार नंबर लिंक असलेल्या खात्यात हे जमा होत आहेत. आज बऱ्याच लाडक्या बहिणींना हा मॅसेज 1500 रुपयाच्या मानधनाचा आलेला आहे. तुम्हाला देखील आला असेल. हे पैसे ज्या महिलांना जून महिन्याचे पैसे आले होते अशाच महिलांच्या खात्यात हा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या ज्या महिला अटी व शर्तीमध्ये बसत असतील परंतु त्यांना पैसे आलेले नाहीत, त्यांनी आपण आपल्या चॅनलवर तक्रार अर्ज कसा करायचा याबद्दलचा व्हिडिओ आहे, तो पहा आणि व्हिडिओ करा. आणि काही समस्या असतील तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपण आपल्या समस्या सांगा. आणि अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर येथे व्हिडिओला थांबूया आणि पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.